गेल्या 40 दिवसात मला 7 वेळा साप चावला असून त्या सापाने स्वप्नात येऊन मला सांगितलंय की मी नवव्यांदा जेव्हा तुला चावेल तेव्हा माझ्या विषापासून तुला कोणीही वाचवू शकणार नाही, असा विचित्र दावा करणाऱ्या Vikas dvivedi या तरुणाच्या या तथाकथित दाव्यातलं सत्य बाहेर आलं असून त्यातला फोलपणा डॉक्टरांच्या टीमने उघड केला आहे. काय आहे विकासच्या या दाव्यातलं तथ्य, पाहूया या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक विनंती, आपलं हे Parikrama चॅनल नव्याने सुरू झालं आहे. या चॅनलवर गेल्या 5 दिवसात 3 व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. अनेक नवीन नवीन विषयावर या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यामुळे कृपया या चॅनलला प्रोत्साहन देण्यासाठी आणि माझा उत्साह वाढवण्यासाठी या चॅनलला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि प्रत्येकाने हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा ही विनंती. तर वळूया आपल्या मूळ विषयाकडे. उत्तर प्रदेशातल्या Fattepur जिल्ह्यातील सोहरा या गावातल्या Vikas dvivedi या तरुणाची ही कथा आहे. मागील 40 दिवसात आपल्याला 7 वेळेला एकाच सापाने दंश केला असून हा साप आपल्या स्वप्नात येऊन आपल्याला म्हणाला की मी जेव्हा तुला नवव्यांदा चावेल तेव्हा तुला मी माझ्यासोबत घेऊन जाईल, म्हणजेच तुझा मृत्यू होईल आणि तुला माझ्या विषापासून कुणीही वाचवू शकणार नाही, असा दावा या विकासने केल्याच्या बातमीने देशातल्या मीडियामध्ये 2 दिवसात मोठी खळबळ उडवून दिली होती. आपल्या Parikrama चॅनलवर सुद्धा या अगोदरचा व्हिडिओ याच घटनेवर आधारित होता. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकलेली आहे. ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी त्या लिंकवर जाऊन व्हिडिओ अवश्य बघावा. तर विकासच्या या दाव्यानंतर Fattepur च्या जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबत चौकशी करण्यासाठी 3 तज्ज्ञ डॉक्टरांची एक समिती नेमली. या समितीने आपला अहवाल आज जिल्हाधिकाऱ्यांना सादर केला. काय म्हटलं या अहवालामध्ये ते सुद्धा पाहूया. 3 डॉक्टरांच्या या टीमने केलेल्या चौकशीमध्ये त्यांना विकासवर झालेले उपचार व खरोखरच त्याला सर्पदंश झाला होता काय याबद्दल या टीमने माहिती घेतली असता विकासला फक्त पहिल्यांदाच 2 जून रोजी साप चावला असून इतर वेळेला त्याला साप चावला नसल्याचे निष्पन्न झाले. इतर वेळेस मात्र त्याला आपल्याला साप चावल्याची भास झाला किंवा ते एक प्रकारचा त्याचा असा समज झाला असल्याचे डॉक्टरांच्या या टीमच्या चौकशीमधून समोर आले. मग विकासने आपल्याला वारंवार 7 वेळेला साप चावल्याचे व त्याने आपल्याला स्वप्नात येऊन धमकावल्याचे दावे का केले त्याचं उत्तर देखील या डॉक्टरांच्या टीमने अगदी वैज्ञानिक पद्धतीने दिले आहे. काय उत्तर दिले डॉक्टरांच्या टीमने? या 3 डॉक्टरांच्या टीमचे सदस्य प्रमुख असलेले डॉक्टर RK Verma यांनी विकासला केवळ पहिल्यांदा साप चावल्याचे तथ्य सर्वांसमोर आणले असून इतर वेळेला त्यांनी केलेले दावे फोल आहेत. शिवाय त्याच्या स्वप्नात साप आल्याची त्यांनी सांगितलेली कहाणी देखील शुद्ध धूळफेक असल्याचे त्यांचे डॉक्टर वर्मा यांचे म्हणणे आहे. विकासने असे करण्यामागे वैज्ञानिक कारण असून ते कारण म्हणजे या Vikas द्विवेदीला Snake fobia नावाचा एक मानसिक आजार झाल्यामुळे आपल्याला 7 वेळेला साप चावला व सापाने स्वप्नात येऊन आपल्याला धमकावल्याचे त्याने सांगितल्याचं डॉक्टर म्हणाले. विकासच्या कुटुंबाशी व विकासशी बोलून आपण या मानसिक आजारावर उपचार करण्यास तयार असल्याचे सुद्धा डॉक्टर वर्मा यांनी मीडियासमोर स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आता या प्रकरणावरून पडदा उठला असून Vikas dvivedi याचे हे सर्व दावे भंपक असल्याचे सिद्ध झाले आहे. विकासच्या या प्रकरणामुळे Snake fobia हा काय प्रकार आहे याकडे मात्र सर्वांचे लक्ष वेधले आहे. Snake fobia हा एक मानसिक आजार आहे. सापापासून अत्यंत भीती वाटणे, साप आपला पाठलाग करतोय, आपल्या आजूबाजूलाच कुठेतरी लपून बसलेला आहे, तो आपल्याला चावणार आहे, अशी जी एक भावना मनात येणे किंवा तसे भास होणे म्हणजे Snake fobia होय. या स्नेक फोबियाशिवाय अनेक वेगवेगळ्या प्रकारचे मानसिक आजार म्हणजेच फोबिया हे समाजामध्ये पाहायला मिळतात. त्यावर सुद्धा आपण एक नजर टाकूया. वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे फोबिया असतात. जर एखाद्या व्यक्तीला क्लॉस्ट्रोफोबिया असेल तर तो व्यक्ती बंद जागेत म्हणजे एखाद्या अरुंद बोळीत, चिंचोळ्या गल्लीत किंवा लिफ्टमध्ये राहू शकत नाही. जेव्हा तो कोणत्याही बंद किंवा अरुंद जागेमध्ये जातो तेव्हा त्याला गुदमरल्यासारखे वाटते. त्यामुळे त्या व्यक्तीला अस्वस्थ झाल्यासारखे वाटत राहते. याशिवाय आणखीन एक प्रकारचा आजार आहे, त्याला ॲगोराफोबिया म्हणतात. या ॲगोराफोबियाच्या रुग्णाला मोकळ्या जागेत किंवा गर्दीच्या ठिकाणी जायला भीती वाटते, कारण त्या ठिकाणी गेल्यास आपल्याला काहीतरी इजा होईल अशी त्याच्या मनामध्ये सतत भावना उत्पन्न होत असते. त्यामुळे तो व्यक्ती गर्दीपासून दूर एकांतात राहण्याचं जास्त पसंत करतो. तिसरा म्हणजे झूफोबिया. हा झूफोबिया प्रकारसुद्धा बऱ्याच लोकांमध्ये दिसून येतो. या प्रकारामध्ये अशा लोकांना प्राण्यांची भीती वाटते. केवळ वाघ, सिंह, बिबट्या अशा जंगली जनावरांनाच, हिंस्र श्वापदांनाच ते भीतात असं नव्हे, तर अगदी कुत्रा, मांजर, घोडा आदी पाळीव प्राण्यांची देखील या लोकांना भीती वाटत असते. याशिवाय उंचावर असलेल्या जागेवरून खाली पडण्याची भीती वाटणे, खाली पाहिल्यावर त्यांना भीती वाटणे, एखाद्या विशिष्ट वासाची भीती वाटणे, एखाद्या विशिष्ट ठिकाणाची भीती वाटणे किंवा आवाजाची भीती वाटणे, अशा प्रकारचे अनेक मानसिक आजार आपल्याला पाहायला मिळतात. या सर्व आजारांना फोबिया हा शब्द वापरला जातो. असाच एक फोबिया जो आहे तो हा Snake fobia आहे आणि हा Snake fobia विकासला झाल्याचं डॉक्टरांच्या या चौकशीमधून निष्पन्न झालं आहे. त्यामुळे या स्नेक फोबियामुळेच हा सगळा लोचा झाल्याचं डॉक्टरांच्या चौकशीतून बाहेर आलं असून या Snake fobia झालेल्या व्यक्तीवर उपचार करण्यासाठी सुद्धा डॉक्टरांची टीम तयार असल्याचं सांगितलं गेलं आहे. आपल्या आसपाससुद्धा अशा कुठल्या व्यक्तीला एखादा फोबिया झाला असेल तर त्या व्यक्तीला एखाद्या मानसोपचार तज्ज्ञाकडे किंवा तज्ज्ञ डॉक्टरकडे न्या, म्हणजे असा काही लोचा घडणार नाही. असो, तर या Vikas द्विवेदीच्या एकूण प्रकरणाबद्दल तुमचं काय मत आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त संख्येने शेअर करा व आमचं हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा.